गोष्टीचे नाव आहे चटका. वैशाखीचा प्रखर उन्हाळा, आला दिन तो मध्यान्हीला. हे गाणे रेडिओवर सुरू होतं. आयोजकांनी प्रसंगानुसारच एप्रिल महिन्यातील ऐन उन्हाळ्यात दुपारी हे गाणे लावले होते. गाणे ऐकता माझी नजर खिन्न नकळत माझ्या मनाला सोबत घेऊन खिडकीबाहेर रस्त्यावर गेली. ऐन उन्हाची दुपारची वेळ. रस्त्यावरची रहदारी वर्दळसुद्धा एकदम कमी झाली. नजरेलासुद्धा ऊन सहन होत नव्हतं. नजर सारखी सारखी समोरच्या झाडाच्या सावलीत जाऊन तिथेच रेंगाळण्याचा प्रयत्न करत होती. अंगाची नुसती काहिली झाली होती. मनही अस्वस्थपणे भरकटत होतं आणि राहून राहून विचार येत होते परवा होणाऱ्या ऑपरेशनचे. ऑपरेशन? हो, ऑपरेशन. आपण कितीही विज्ञान युगात जगत असलो, अद्ययावत विज्ञान आणि तंत्रज्ञान यांनी वैद्यकीय जगतात केलेली प्रगती माहीत असली तरी ऑपरेशन म्हटलं की मनात भीती उभी राहते. नको ते विचार मनात येतात. भूतकाळ आठवतो, भविष्यकाळाबद्दल मनात प्रश्नचिन्ह निर्माण होते आणि ऑपरेशन या प्रकारची भीती वाटायला लागते. मी तर शास्त्राची पदवीधर होते. शिक्षणशास्त्राची पदवीधर आणि डोळसपणे शास्त्र शिकवणारी एक शिक्षिकाही होते. तरीही नुसत्या ऑपरेशनच्या कल्पनेने थिजून जात होते. अंगावर काटा उभा राहत होता. डोळ्याच्या कडा पाणवत होत्या. कारण हे ऑपरेशन नव्हतं शरीराच्या एखाद्या भागाचं, तर त्याचं सरळ नातं माझ्या भावविश्वाशी, माझ्या स्त्रीत्वाशी, माझ्या पत्नीत्वाशी, माझ्या मातृत्वाशी. म्हणूनच मनोमन पूर्णपणे हेलावून गेले होते. उलटसुलट विचार मनात येत होते. म्हणून स्वतःला जास्तीत जास्त कामात, शाळेच्या कामात अडकवून ठेवण्याचा प्रयत्न केला. पण तरी निश्चित केलेली ती वेळ थोडी चुकणार होती. आदल्या दिवशी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी जाण्याची वेळ, तयारी झाली. मी देव्हाऱ्यासमोर बसले. डोळे मिटले, हात जोडले. डोळे उघडले तेव्हा दोन्ही मुले आणि माझे पती बाजूला उभे होते. सासूबाई सासरे बाहेरच्या खोलीत उभे होते. सासूबाई हातात कुयरी घेऊन कुंकू लावण्याच्या तयारीत, तर सासरे आशीर्वाद द्यायच्या. सारं कसं शांत आणि गंभीर. दोन्ही मुलांचे डोळे डबडबले. मुलगा मला बिलगत म्हणाला, आई घाबरू नकोस, खरंच काही होणार नाही. तर छोटीला काय बोलावं सुचत नव्हतं. ह्यांनी पाठीवर नुसतं थोपटल्यासारखं केलं आणि पटकन जिना उतरून स्कूटर काढायला गेले. स्कूटरवरूनच हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हॉस्पिटल म्हणजे तसे अगदी छोटेसे. एक वॉर्ड, ऑपरेशन रूम, फक्त दोनच स्पेशल रूम. मात्र डॉक्टरीणबाई खूपच हुशार, त्यामुळे त्यांच्यावर प्रचंड विश्वास. डॉक्टरीणबाईंनी गेल्यावर लगेचच तपासले आणि ॲडमिट व्हायला सांगितले.
त्या छोट्याशा हॉस्पिटलमधली स्पेशल रूम आम्हाला दिली होती अशी कल्पना डॉक्टरांना देऊन ठेवली होती. त्याप्रमाणे बॅग उचलून स्पेशल रूमकडे गेलो. पाहतो तर त्या रूममध्ये अगोदरच एक बाळंतीण पेशंट आपल्या दोन छोट्या लहानग्यांसह शांत झोपली होती. तिथे असलेल्या नर्सकडे चौकशी केली तेव्हा ती म्हणाली, आम्ही त्यांना जरा वेळाने दुसरीकडे शिफ्ट करणार आहोत, तोपर्यंत तुम्ही रिकाम्या रूममध्ये बसा. थोड्या वेळाने ती दोन चिमुकली रडू लागली व त्यांची माताही जागी झाली. तिला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले आणि आतापर्यंत तरी सगळं मनासारखं झालं म्हणून आम्ही निश्चिंत झालो. मला सोडायला आलेले सगळेजण रात्री हॉस्पिटलमध्ये थांबायची गरज नाही म्हणून मुक्कामाला घरी गेले. माझा काही वेळ माझ्या खोलीतून शेजारी शिफ्ट केलेल्या त्या बाळंतिणीशी, तिच्या आईशी व हॉस्पिटलमधील इतर बायकांशी गप्पा मारण्यात गेला. आपल्या आईच्या कुशीत ती जुळी बाळं शांत झोपली होती. जुळ्या मुलांच्या प्रसववेदनांनी त्यांची आई म्लान झाली होती, थकली होती. परंतु तरीही दोन बाळांची आई झाल्याचे मातृत्वाचे समाधान तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. बाळांची आई दिसायला खूपच सुंदर होती व तिचे नाव सगुणा होते. सगळ्यांशी गप्पा मारून मी माझ्या खोलीत आले. कॉटवर मांडी घालून बसले. तेव्हा मला एकटेपणा जाणवायला लागला. म्हणतात ना, empty mind is devil's home. त्याप्रमाणे माझ्या रिकाम्या डोक्यात पुन्हा अनेक विचार येऊ लागले. समोरच भिंतीवर लटकत असलेल्या कॅलेंडरकडे लक्ष गेले. ते एक सुंदर गणपतीचे चित्र असलेले कॅलेंडर होते. माझा हात नकळत जोडले गेले आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे ओठ पुटपुटले. जोडलेले हात गणपतीच्या चित्राकडे पाहत कपाळाला लावले, छातीला लावले. एक खोल श्वास घेऊन निश्वास टाकला आणि बिछान्यावर लवणले. हळूहळू झोपले. शांतपणे झोपेत असताना एकदम जाग आली. खोलीबाहेर चांगलीच धावपळ सुरू झाली होती. मी खोलीत लाईट लावला व खोलीबाहेर काय झाले पाहण्यासाठी गेले तर त्या शेजारील खोलीतील बाळंतिणीची आई नर्सला हाक मारत होती. ताबडतोब डॉक्टरीण बाईंना बोलवा असं म्हणत होती. नर्सने धावपळ करून सलाईन लावले. एकीने बाईंना फोन केला. डॉक्टरीण बाईंनी मी येतेच आहे तोपर्यंत काही औषधे देण्यास नर्सला सुचविले. त्याप्रमाणे त्या नर्सने सगुणाला औषधं दिली. परंतु 2 तास अगोदर माझ्याशी छान गप्पा मारणारी बाळांची आई खूपच अस्वस्थ झाली होती. तिला भरपूर धापही लागली. रक्तस्राव वाढला. तिच्याकडं बघून तिची आई व मी बेचैन झालो.
तिची आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती. प्रत्येक मिनिटसुद्धा खूप मोठा वाटत होता. डॉक्टरीणबाई कधी एकदा पोहोचतील असे वाटत होते. या परिस्थितीत आपण तिला काहीच मदत करू शकत नाही याचे वाईट वाटत होते. इतक्यात डॉक्टरीणबाई आल्या. त्यांच्याबरोबर आणखी एक तज्ज्ञ डॉक्टर आले. एव्हाना माझ्या लक्षात आले की मृत्यूने आपलं जाळं टाकलंय व हळूहळू तो ते आवळायला लागलाय. डॉक्टरांचे प्रयत्न सुरू झाले. मी अस्वस्थ होऊन माझ्या खोलीत आले. मागच्याच भिंतीवरील गणपतीसमोर हात जोडले. डोळे मिटले तरी तो गणपती डोळ्यांसमोर स्पष्ट दिसत होता. कळवळून प्रार्थना केली, देवा, दोन बाळांच्या या आईला तू आज आयुष्य दे, तिला वाचव. तुला बाळांच्या आईला न्यायचं असेल तर मला ने, कारण माझी बाळं मोठी आहेत, समजूतदार आहेत, पण या चिमुकल्यांच्या आईला काहीही करून वाचव, एवढी माझी हाक ऐक. पुढील 5 मिनिटे कशी गेली काहीच कळालं नाही आणि माझ्या कानावर आला त्या आईचा आर्त आक्रोश. मी खोलीबाहेर गेले तर सगळं काही संपलं होतं. अखेर त्या पाषाणहृदयी मृत्यूने आपले पाश आवळले होते. गणपतीनेही एका आईने दुसऱ्या आईसाठी केलेली प्रार्थना हेरली होती. डॉक्टरीणबाई, डॉक्टर सॉरी म्हणून निघून गेले. माझ्या अंगावरचा रोमांच उभे राहिले. त्या चिमुकल्यांना मात्र गाढ झोपेत उद्याच्या जगात आपण आईविना आहोत ह्याची काहीच कल्पना नव्हती. मनात एकदा असं आलं, माझ्या रूममधून शेजारच्या रूममध्ये तिला शिफ्ट करून मी माझा मृत्यू तर शिफ्ट केला नव्हता? हे सर्व प्रत्यक्ष पाहणारी मी एक पेशंट होते. दुसऱ्याच दिवशी माझाही मोठं ऑपरेशन होतं. ह्या प्रसंगाचा माझ्यावर अधिक ताण येऊ नये म्हणून या बाईंनी मला झोपेचं इंजेक्शन दिलं व मला गाढ झोप लागली. दुसऱ्याच दिवशी सकाळी माझं ठरलेलं ऑपरेशन यशस्वी झालं. म्हणूनच तर मी हा मनाचा चटका आपल्याला सांगू शकले. मातृत्व हरताना आणि नियती जिंकताना मी त्या दिवशी डोळ्याने पाहिलं होतं. डॉक्टरीणबाईंनी केलेलं ऑपरेशन यशस्वी झालं होतं, मात्र भगवंताने केलेलं ऑपरेशन फेल गेलं होतं. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.